गुड मॉर्निंग आणि सकाळचे 9 वाजलेले. तर चला, स्वागत आहे चॅनलमध्ये आपल्या. खूप दिवसांनी व्हिडिओ बनवायचे चालले. तर कसं वेळच नव्हता, वेळ होता म्हणजे नुसती धावपळ चाललेली. तर कशाची तर सांगूया. हा जिना तर बसवलेला तुम्हाला माहितीच आहे. जिना कशाला बसवला आहे ते मी काही सांगितलं नव्हतं. तर त्या जिन्याचा उपयोग झाला आणि तुम्हाला आता वरती दिसणार आहे. तर बसवलं आहे आम्ही सोलर पॅनल लाईटचं. हे इकडे एक साईडला आलेलं आहे, हे एक आहे आणि ह्याच्या वरती जाऊन जिन्यावरती सगळं पत्र्यावर भरपूर सगळे पॅनल आहेत ते. चला, जिन्यावरनं चालले मी वरती. भीती वाटते वरती चढायला. मजबूत आहे जिना तरी पण भीती वाटते. तर इकडे दिसणार तुम्हाला सगळे पॅनल आमचे सोलरचे. तेच काम चालू होतं आता 4 दिवस झालं. बघा, इथे एक पॅनल आहे आणि हे असे इकडे सगळे असे बसवून झालेत आणि ह्याच्यासाठी आम्ही बनवलेला आहे हा जिना. तर आमची आता सोलरवरची लाईट आता चालू झालेली आहे तयार व्हायला. ऊन कडकडीत लागतं इथे, म्हणून हे एकदम टॉपला आहे वरती, हे पण इकडे टॉपला. आणि असा हा जिना इकडनं आमचा बघा. आणि हे खाली उतरून जायचं आता. चला, मला इथे थांबले पण मला इतकी भीती वाटते, पायाला असे मुंगे आल्यासारखं होतं. आणि फक्त हेच काम चालू होतं आता. इकडे आमच्या शेजारी कोचरी सरांचं पण बसवलं आहे, ते पण त्यांच्यावरती पत्र्यावर आहे. तर असं हे काम चाललेलं आहे, त्यामुळे आता काम झालं झालं म्हणजे आता अजून मीटर ते दुसरं बसवणार ते येणार आहे. ते आता MSCBचं काम आहे खाली जमिनीवरचं. आणि बाकीचं त्यांचं मेन पॉईंट वगैरे बसवून झालेत खाली, ते आता दाखवते तुम्हाला पुढे. आणि फिटिंग करतानाचं पण थोडंसं शूटिंग घेतलं आहे, ते ह्याला जोडते मी आता. तर मग आज चाललेली आहे सगळी स्वच्छता आणि तिच्या रूमची, कारण खूप धूळ होती सगळी, कामगार खाली वर करत होते सारखे आणि झाडलं पण नव्हतं खूप दिवस झाले. मग ती सगळीच आता स्वच्छता चालू आहे. झाड बघा सगळं सुकलं.
पाण्याची टाकी पण हलवायला लागली, जराशी पुढे घ्यायला लागली नेहमीपेक्षा. तर आता झाडांना पण पाणी घालते. आणि हा आमचा लाईटचा सोलर पॅनल. आता आपले निसर्गापासून आम्हाला लाईट तयार होणार, ऊन भरपूर पडतं त्या उन्हापासून आता. आणि लाईट बिल भरपूर येत होतं महिन्याला, 2000, 17,000, 1700. मे महिन्यात, मार्च एप्रिलमध्ये ACचं जास्त येते आणि 5,000पर्यंत जाते. म्हणून मग ही लाईटचं सोलर पॅनल बसवलं. तर हे आमच्या इकडे पाणी गरम करायचं आहेच पहिलं, त्याचा पण उपयोग होतोच, पाणी आम्हाला गरम मिळतेच. तर असं हा सगळं चाललेलं काम. म्हणून मग कसं व्हिडिओ बनवायला वेळ पण नव्हता आणि मूड पण नव्हता, असं झालं ते. तर बघा इथं पण काहीतरी तोडफोड केली त्याने, मारले सगळं वेल्डिंग वगैरे. आणि हे कडेला फक्त एक पॅनेल आले, त्याला इकडे आधार देऊन इकडे असं बसवले. बाकीची सगळी त्या आहे त्या फेन्सावर पत्रा आहे त्याच्यावर बसली. आणि असा आमचा जिन्याचा उपयोग. आणि जिन्याचा बसवण्यापुरतंच नाही आहे, तर नंतर पण त्याचा उपयोग असणार आहे कशाला, तर 6 महिन्याने वगैरे किंवा धूळ बसली की त्याच्यावर पाणी मारायचं असतं सोलरच्या पॅनलवरती. मग आम्हाला असं वरती जायला येणार नाही शिडीवरनं, म्हणून मग हा जिना बसवला. तर असं हे काम आहे आमचं. बघा तर कसा वाटतोय व्हिडिओ तुम्हाला. चला मग बाय बाय. आता एवढा सगळा हा पसारा आवरायचा आहे, म्हणजे बाहेर तर आणून टाकलाय, तर तो आता आतमध्ये न्यायचा आहे. असं हे काम लागलेलं आहे. आज आहे रविवार आणि संकष्टी, तर अशी स्वच्छता सगळे आता आज चालू असणार आहे.